किराणा व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून लुटले. अज्ञात चोरट्यांनी पैशाची बॅग लुटून नेली. पैठण शहरातील प्रसिद्ध किराणा मालाच्या व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून मोटारसायकलवर आलेल्या अज्ञात चोरट्यांनी पैशाची बॅग लुटून नेल्याची घटना गुरुवारी दिनांक 13 रोजी रात्री घडली. या घटनेची माहिती मिळताच पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी तात्काळ पोलीस पथकाकडून नाकाबंदी करून घटनास्थळी परिसरातील CCTV कॅमेरे तपासणी करून सदरील चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. अधिक माहिती अशी की पैठण शहरातील एका गजबजलेल्या खाजगी रुग्णालयाच्या परिसरात प्रसिद्ध किराणा मालाचे व्यापारी राजेंद्र कुमार सारडा यांची पंकज किराणा या नावाने होलसेल किराणा दुकान असून नेहमीप्रमाणे दुकानातला व्यवहार पूर्ण करून ते आपल्या स्कूटी मोटारसायकल समोरील जागेत पैशाची बॅग ठेवून दुकानाजवळील भवानीनगर आपल्या निवासस्थानी जात असताना मोटारसायकलवर आलेल्या अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून स्कूटीला अडकवलेली पैशाची बॅग व दुकानचे दररोजचे रजिस्टर लुटून नेल्याची घटना घडली आहे. सदरील चोरटे भवानीनगरमधून पसार झाले असून या घटनेची माहिती मिळताच पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी तात्काळ पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल होऊन परिसरातील CCTV कॅमेरे तपासणी करून पाचोड फाटा, शहागड फाटा, छत्रपती संभाजीनगर मार्गावर नाकाबंदी करून या अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदरील किराणा दुकान मालक यांच्या बॅगमधून किती रक्कम लुटून नेली या संदर्भात माहिती तक्रार दाखल झाल्यानंतर स्पष्ट होणार आहे. हे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.